हिंदू संस्कृतीवर खूप अभ्यास आहे आणि आत्ता सध्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे राम मंदिर आणि त्याचं उद्घाटन जे येत्या 22 जानेवारीला होणार आहे.
हो, बरोबर आहे. बरोबर, बरोबर.
तर या निमित्तानं तुम्हाला एक रचना सुचलेली आहे, तर त्याविषयी मला जाणून घ्यायचं आहे.
हो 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 का. श्री आणि सर्व हिंदूंच्या दृष्टिकोनातून एक गौरवाची बाब आहे ते 500 वर्षांतर परत आपल्या जीवनामध्ये अशा प्रसंगाला आपण या जीवनामध्ये आपलं सौख्य की आपण आपल्या जीवनामध्ये राम मंदिराची उभारणी आणि त्या पद्धतीनं ते बघतोय. तर मी एक सॉन्ग लिहिलं आहे जय श्रीराम म्हणून. ते जय श्रीराम हे सॉन्ग जे आहे ते यूट्यूबवर आहे आणि मी हे गाणं यूट्यूबवर आहे, हिंदीमध्ये पण आहे, मराठीमध्ये. हे तुम्ही ऐका आणि मॅक्झिमम लोकांच्या पोचवा की ज्यामुळं फुल ना फुलाची पाकळी श्रीरामाच्या या 22 तारखेचा येणारा प्राणप्रतिष्ठेच्या दृष्टिकोनातून मला स्वतःची एक काही ना काही भेट ही त्या देवाच्या चरणी अर्पण केलेली आहे. ते तुम्ही पहा. प्रत्येक हिंदूच्या मनामध्ये असलेल्या खदखदत्या भावना आहेत, या भावना या सॉन्गच्या दृष्टिकोनातून बाहेर काढल्या.